नमस्कार मंडळी, माझं नाव आहे संदीप पाटील आणि तुम्हा सर्वांचं आपल्या ह्या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मी पुन्हा चाललो आहे खारबावचा बाजार व्हिजिट करायला. तर खारबावच्या बाजारामध्ये सुकी मच्छी खूप भेटते आणि खूप जास्त स्वस्त सुद्धा असते. आणि गेल्याच वर्षी मार्गशीर्षमध्ये मी ह्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही सर्वांनी खूप जास्त त्या व्हिडिओला प्रेमसुद्धा केलेले आहे. तर आज मी पुन्हा चाललो आहे खारबावचा बाजार व्हिजिट करायला. सध्या सुक्या मच्छीचा काय रेट आहे आणि तुम्ही खारबावच्या बाजारामध्ये जर येणार असाल तर कसे येऊ शकता ते सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर खूप जणांनी कमेंट केलं होतं की आम्ही या बाजारात कसे येऊ, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सुद्धा सांगणार आहे. आणि सध्या तरी बाजारामध्ये सुक्या मच्छीचा काय रेट चालू आहे आणि सुकी मच्छी कशी भेटते हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळेच हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो खारबावच्या बाजारामध्ये. तर मंडळी, आता मी खारबावच्या बाजारामध्ये आलो आहे आणि जर तुम्हाला या बाजाराला व्हिजिट करायचा असेल तर हा बाजार फक्त बुधवारी लागतो, आठवड्याचा बाजार आहे. आणि या बाजारामध्ये येण्यासाठी तुम्हाला इथे जवळचा स्टेशन खारबाव स्टेशन आहे. खारबाव स्टेशनवरनं तुम्ही या बाजाराला व्हिजिट करू शकता आणि खारबाव स्टेशनवरती तुम्हाला रिक्षासुद्धा मिळून जाईल, तिकडनं तुम्ही या बाजारामध्ये येऊ शकता. तर भिवंडी स्टेशनवरनं खारबाव बाजार हा सात किलोमीटर आहे आणि तिकडे तुम्हाला रिक्षासुद्धा मिळून जाईल. आणि जर तुम्ही गाडीने आले तर तुम्ही येऊ शकता. खारबाव गाव हा भिवंडी तालुक्यामध्ये येतो आणि भिवंडी इथे जवळच आहे, जवळपास पंधरा किलोमीटरच्या आसपास भिवंडी असेल. जर तुम्ही भिवंडीवरनं आले तरी सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता. तर चला आता या बाजारामध्ये मी आलो आहे आणि आता तुम्हाला मी दाखवतो की आज मच्छी कशा प्रकारे भेटते आणि काय रेट चालू आहे तो सर्व तुम्हाला मी दाखवतो. तर पाहू शकता इकडनं हा बाजार स्टार्ट होतो, तो तो डायरेक्ट ब्रिजपर्यंत असतो, खारबावचा पूल आहे तिथपर्यंत असतो. आणि ह्या साईडला खारबावचा गाव आहे. तरी बघा पानकावले आहेत, पापलेट आहेत छोटे. मावशी कसे दिले पापलेट? अडीचशे रुपये, अडीचशे रुपये किलो ना. हे बघा पापलेट छोटे आहेत, अडीचशे रुपये किलो आहेत. आणि ही वाकटी कशी दिलेली आहे बघा, दोनशे रुपये जुडी आहेत आणि मोठी वाकटी आहे. साईज तुम्ही पाहू शकता खूप जास्त मोठी आहे. ही ताई आहे, इकडे तुम्ही येऊ शकता. आणि बघा यांच्याकडे बोंबील सुद्धा भेटतील तुम्हाला, मांदेली सुद्धा आहेत. मांदेली कशी दिली?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये किलो मांदेली आहे बघा, ही दोनशे रुपये किलो मांदेली आहे. आणि हा बोंबल्या आहे छोट्या, निर्ली बोलतात त्याला, तरी तीनशे रुपये आहे का?
तीनशे.
तीनशे रुपये आहे का? बघा तीनशे रुपये आहे निर्ली. आणि इथे छोटे वाटे सुद्धा लावलेले असतात, हे पन्नास रुपयाचे असतील. हे बघा पन्नास रुपयाचे वाटे आहेत. आणि जर तुम्हाला वाट्यावरती पाहिजे असेल तर तुम्ही वाट्यावरती सुद्धा घेऊ शकता. आणि इथे तुम्हाला जो रेट तुम्हाला सांगतात तो कमी सुद्धा होऊ शकतो, तुम्ही ज्या प्रकारे घेणार त्या प्रकारे हा रेट असतो. ही पाटी कशी दिली आई?
ही पाटी चारशे रुपये.
चारशे रुपये आहे का? किती असेल अंदाजे?
अंदाज शंभर जास्त अजून
शंभरचे जास्त असेल. बघा ही चारशे रुपये. आणि छोटी पाटी दोनशे रुपये पाटी आहे, पाहू शकता इथे.
हे दोनशेला.
आणि ज्या साईजचे तुम्ही बोंबील घेणार त्या साईजने तुम्हाला इथे प्राइस भेटेल. आणि ही
ही चारशेला.
ही पण चारशे रुपये आहे बघा. साईजवरती डिपेंड आहे, ज्या साईजचे घेणार त्या साईजला तुम्हाला इथे प्राइस भेटेल. वाकटी कशी आहे तुमच्याकडे?
वाकटी तीनशे.
तीनशे रुपयाला हा अख्खा गड्डा बघा, तीनशे रुपयाला अख्खा गड्डा. किती असतील याच्यात?
ह्या म्हणे बारा वाजता.
बारा वागत्या आहेत बघा तीनशे रुपयाला. आणि हा ही कर्दी कशी दिली सुकट?
ही तीनशेला पाठी दिली.
तीनशे रुपयाला पाटी आहे बघा ही. किती असेल ही अंदाजे?
यंदा अर्धा किलो एक पाटीन.
अर्धा किलो असेल बघा, अर्धा किलो आहे. आणि हा जवल्याचा वाटा शंभर रुपयाला पाटी आहे बघा जवल्याचा पण.
लागला शंभरला पाटे.
आणि एक पायली एक पायलीच्या आसपास होईल हा. हे बघा, हे बोंबील पण सेम प्राइसला आहेत. आणि ही मोठी पाटी आहे, ही मोठी पाटी कशी दिली?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये बघा, ही पंधराशे रुपये आहे. आणि किती किलो असेल अंदाजे?
आता कमा तीन किलोचं.
तीन किलो असेल बघा हे. आणि याची साईज पण तुम्ही पाहू शकता, खूप मोठी अशी साईज आहे. आणि या बोंबीलची साईज थोडी कमी आहे म्हणून याची प्राइस कमी आहे. आणि याच्यामध्ये क्वांटिटी सुद्धा जास्त आहे, पाटी सुद्धा मोठी आहे, पाहू शकता. तर बघा ही मावशी आहे, इथे येऊ शकता. मावशी तुमचं नाव काय आहे?
नाव फिल्मेना मनबट.
तर आता मी पुढे चाललो आहे. दोन्ही बाजूनी बाजार भरतो, असं नाही की एकाच बाजूने आहे, दोन्ही साईडने असतो.
किती पाट्या घ्यायच्या तुला?
चला पाहूया इथे कसे बोंबील भेटतात.
तर घ्यायच्या बोलते.
मावशी कसे दिले बोंबील?
दोन बरोबर जास्त. ही पंधराशेला पडते फुलते. डबल लाईनचे डबल लाईन
डबल लाईनीचे आहे बघा, ही पंधराशे रुपये पाटी आहे, डबल लाईनची आहे. आणि ही सुकट कशी दिली?
तीनशे पाचशेला दोन.
पाचशे रुपयाला दोन आहेत बघा. हे दोन घेतले तर तुम्हाला पाचशे रुपयामध्ये भेटतील. आणि ह्या बोंबीलची क्वालिटी पाहू शकता, खूप मस्त अशी बोंबीलची क्वालिटी आहे. कशी आहे ते बोंबील?
पाचशेला पाटी बोलते, साडेतीनशेला दिली.
साडेतीनशेला दिली बघा. इथे प्राइस सुद्धा कमी होते, असे नाही की प्राइस जे सांगाल तीच प्राइस आहे, प्राइस कमी होते. तुम्हाला इथे बार्गेनिंग करता आलं पाहिजे, जसे तुम्ही बार्गेनिंग करणार त्या प्रकारे इथे प्राइस कमी होईल.
बाईनी घेतलं मग मनावून घ्यायला लागलं.
मावशी कशी दिली पाटी? चारशे रुपये बघा, चारशे रुपये पाटी आहे ही. आणि ह्या छोट्या पाटी कितीला दिली?
अडीचशे.
अडीचशे रुपये पाटी आहे बघा. आणि काही सगळ्या ठिकाणी सेम भाव आहे असं नाही, भाव सुद्धा कमी जास्त असतो. तुम्हाला हा मार्केट फिरायला लागेल पूर्ण, तसा फिरणार तशा प्रकारे तुम्हाला इथे प्राइस कमी जास्त मिळेल. कशी दिली ही पाटी आहे मावशी? चारशे रुपये आहे का? आणि ही ही पण चारशेच आहे का?
ती पण चारशे रुपये.
पण साईज डिफरंट आहे थोडा. बघ बोंबीलमध्ये डिफरन्स आहे, हे थोडेसे छोटे आहेत आणि थोडे मोठे आहेत. वाकटी कशी आहे? अडीचशे रुपये बघा, अडीचशे रुपयाला. किती असतील याच्यात?
दहा असतात.
दहा असतात का? दहा असतात बघा. ही मावशी आहे, यांच्याकडे सर्व मच्छी मिळून जाईल तुम्हाला. आणि छोटे वाटे सुद्धा लावलेत का तुम्ही?
ते पन्नास पन्नास ला.
पन्नासचे वाटे आहेत बघा, हे छोटे छोटे वाटे बघा. यांच्याकडे वाकटीची क्वालिटी चांगली आहे. ही पाहू शकता तुम्ही, अडीचशे रुपयाची पाटी आहे ही. छोटे बोंबील आहेत. आणि ही मोठी बोंबलांची
चारशे रुपये.
हे बघा, ही चारशे रुपयाची पाटी आहे. आणि बोंबीलची साईज मोठी आहे. आणि हे मोठे बोंबील आहेत, ह्यांची काय आहे?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये आहे बघा. हे मोठे बोंबील आहेत म्हणून यांचे पाचशे रुपये आहेत.
आणि वाकटी कशी दिली तुमच्या इथे? तीनशे रुपयाला. किती असेल एका जुलक्यामध्ये? बारा असतात का? बारा असतात. बघा ही मावशी आहे, इथे येऊ शकता तुम्ही. आणि मागे आलेलो तेव्हा तुम्ही रेटमध्ये डिफरन्स पाहू शकता. आता काय आहे की मार्केटशी संपला आहे आणि आता नॉनव्हेज चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्ये प्राइस सुद्धा वाढलेली आहे. जर तुम्ही अजून लेट करणार तर अजून प्राइस वाढेल, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा जर तुम्हाला या मार्केटमध्ये यायचं असेल तर. तीनशे रुपये मांदेली आहे बघा, ही पाटी पण मोठी आहे. आणि मोठे बोंबील मोठी पाटी आहे ना, किती ही कशी आहे?
ती काय बाराशे रुपये,
आठशे रुपयाला आहे बघा, ही आठशे रुपयाला पाटी आहे.
बाराशे आठशे काय, पण आठशेला विकायचे.
बाराशे रुपये आहे का? हा काय बघा बाराशे रुपये आहे, आठशे रुपयाला भेटेल. प्राइस कमी होईल इथे, तुम्ही या एकदा. कर्दी कशी दिली?
साडेतीन
साडेतीनशे रुपये कर्दी आहे, तीनशे रुपयाला दिली बघा.
तीनशेला दिली,
प्राइस कमी होते, असे नाही की प्राइस कमी होणार नाही होणार, प्राइस कमी होते. आणि ही पाटी कशी दिली मावशी? तीनशे रुपयाला पाटी बघा. ही बोंबीलची क्वालिटी बघू शकता तुम्ही, मोठे बोंबील आहेत. तीनशे रुपयाला मस्त पाटी आहे ही. वाकटी कशी दिली?
पाचशेला दिली,
पाचशेला जुलके. किती असेल एका दोन जुलके?
बारा चोवीस
चोवीस येतील बघा पाचशे रुपयामध्ये. हा जवल्याचा वाटा कसा आहे?
शंभरला,
शंभर रुपये वाटा आहे बघा जवल्याचा. आणि खालचा मोठा वाटा दोनशे रुपये वाटा आहे बघा हा.
खालचा वाटा दोनशेला. दोन्हीचे सहाशे रुपये जोडी जोडी
चारशे रुपये पाटी. मोठी पाटी आहे, छोटी दोनशेला भेटते.
कशी दिली मावशी ही पाटी?
पाचशे रुपये अडीचशेला देणार.
पाचशे रुपये प्राईस, अडीचशे रुपयाला भेटणार. बोंबील साईज मोठी आहे त्याच्यामुळे आहे. आणि ही छोटी साईज आहे थोडी, ही कशी आहे?
तीनशे रुपये दीडशेला देणार.
ही तीनशे रुपयाला आहे, दीडशेला देणार. एवढा आता भाव कमी झाला का? मार्गशीर्षमध्ये आलेला तेव्हा जास्त होता. पाहू शकता काही काही स्टॉलवरती प्राईसमध्ये तुम्हाला डिफरन्स बघू शकता तुम्ही. काही काही ठिकाणी जास्त आहे आणि काही काही ठिकाणी कमी सुद्धा आहे. तर तू त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण मार्केट, हां तुम्ही अर्नाळ्यावरून येता का, वसईवरून येता का?
रिजनेबल भाव लावायचा, जास्त नाही. नाही वसईवर
पाहू शकता हे बघा दीडशे रुपये पाटी आहे, मस्त आहे. तीनशे रुपये सांगतात, दीडशे रुपये होईल. आणि जर तुम्ही जास्त घेतले तर प्राईस अजून सुद्धा कमी होऊ शकते. तुमच्या क्वांटिटीवरती डिपेंड आहे, तुम्ही किती क्वांटिटी घेतात त्यानुसार इथे कमी होईल प्राईस.
तुमचे
हे मोठे बोंबील कसे आहेत?
हे पाचशे.
ते पाचशे रुपये आहे बघा. मोठे बोंबील आहेत म्हणून पाचशे रुपये आहे. आणि प्रत्येकाची टेस्ट वेगवेगळी असते. छोटे घेणार त्याची टेस्ट वेगळी निघणार आणि मोठे घेणार त्याची टेस्ट वेगळी निघणार.
मीडियम एकदम.
मांदेली कशी पाटी आहे?
चारशे.
चारशे रुपये पाटी आहे बघा मांदेलीची. आणि मार्गशीर्षमध्ये आलेलो तेव्हा भाव जास्त होता, आता कमी झालेला आहे. काही काही स्टॉलवरती जास्त भाव झालेला आहे, काही काही स्टॉलवरती कमी आहे. क्वालिटीमध्ये डिफरन्स तुम्हाला भेटेल.
तीनशे.
तीनशे रुपये पाटी आहे बघा ही. बोंबीलची बघा क्वांटिटी जास्त आहे याच्यामध्ये. आणि ही
ही पाचशे रुपये मोठे बोंबीला,
मोठे बोंबील आहेत बघा पाचशे रुपये आहे आणि ही अडीचशे रुपयाला आहे.
ही अडीचशे, ही पाचशे, ही पाचशेला दोन देऊन दे.
पाचशेला दोन भेटणार का? पाचशे रुपयामध्ये दोन भेटणार पाट्या इथे तुम्हाला. वाकटी वाकटी कशी दिली? तीनशे रुपये वाकटी आहे बघा. आणि मांदेली
तीनशेला दोन.
तीनशे रुपयाला दोन आहेत बघा. इथे तीनशेला दोन आहेत, तिथे दोनशे रुपयाला होती आणि इथे तीनशे रुपयाला दोन भेटतील तुम्हाला. बघा इथे क्वांटिटीमध्ये पण फरक तुम्हाला थोडाफार भेटेल, परंतु प्राईजमध्ये खूप सारा डिफरन्स आहे इथे. त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण मार्केट फिरायला लागेल. जर तुम्ही पूर्ण मार्केट फिरणार ना तर तुम्हाला अंदाजा येईल तर कुठे कुठे कशा कशा प्रकारे इथे प्राईज आहे आणि कशी कशी मच्छी भेटते ते. कर्दीची पाटी कशी आहे मोठी?
तीनशेला.
तीनशे रुपये पाटी आहे आणि एक किलोच्या आसपास असेल ना हे? बघा एक किलोच्या आसपास असणार, तीनशे रुपये आहे. आणि हे मोठे बोंबील
हे आठशे रुपये पाटी. योग्य ताई.
हे बघा आठशे रुपये पाटील मोठे बोंबील. आणि साईज पाहू शकता तुम्ही हाताजवळ माझ्या, हे बघा हातामध्ये आहे, साईज किती मोठे आहे बघा.
कोयला कारल्या दोन दिल्या ते दिले मग तुला देतोय मी, जास्ती कोणी नाही.
हा बघा जवलाचा छोटा वाटा सुद्धा आहे इथे. हा हे बघा यांच्याकडे बघा बोंबील किती आहेत, खूप सारे बोंबील आहेत आणि वेगवेगळ्या क्वालिटीचे बोंबील आहेत.
हे त्यांच्याकडनंच घेतलेलं.
हे बघा त्यांच्याकडनेच घेतलेत. कसे घेतले तुम्ही?
हे त्यांनी आमच्या घरगुती खास आणलेले बोंबील दिलेले आहे ते.
हा का,
हा, पंधराशे रुपयाचे.
पंधराशे रुपये आहेत बघा हे. तुम्ही जास्त घेतलेत वाटतं ना?
जास्त घेत तीन पोटले.
ओके.
हा माल बघा त्यांच्या समोर.
ही कशी आहे पाटी मावशी?
आठशे रुपये, सातशेला दिले.
आठशे रुपये बघा, सातशे रुपयाला दिली. आणि प्रत्येक पाटीची प्राइस वेगवेगळी आहे ना?
तीनशे रुपये.
तीनशे रुपयाच्या पाट्या आहेत बघा. बोंबीलची साईज पाहू शकता, तिथे थोडी छोटी होती, इथे साईज आहे ना तीनशे रुपयामध्ये, ही थोडी मोठी आहे बघा. आणि ही मोठी पाटी कशी आहे?
मोठी पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये पाटी आहे. बोंबीलची साईज छोटे आहे परंतु क्वांटिटी जास्त आहे. आणि ते मोठे बोंबील कसे आहेत मागचे?
दोन दोन हजार रुपये पाटी.
दोन दोन हजार रुपये पाटे आहे बघा. हे
एकदम क्वालिटी माल आहे.
क्वालिटी माल आहे आणि अर्णाला आगाशीचा माल असेल. सुकट कशी दिली?
सुकट चारशे रुपये.
चारशे रुपये सुकट आहे बघा.
हे वसई कोली.
आठशे रुपये आहे बघा. किती असतील? चाळीस असतील का? चाळीस वाकटे आहेत बघा याच्यामध्ये पूर्ण. आणि ही पापलेट कसे लावले छोटे?
चारशे रुपये.
चारशे रुपये आहेत का? बघा चारशे रुपये आहे. हे बघा हे दादा आहेत आणि ही मावशी आहे, वसईवरनं येतात ते. आणि हा माल तुम्हाला जो भेटतो तो अर्नाल्याचा असतो, काही वसई वसईचा सुद्धा असेल, मिक्स असतो. आणि क्वालिटीमध्ये तुम्हाला इथे डिफरन्स भेटेल. क्वालिटी बघा इथे चांगली क्वालिटी आहे. आणि मी जेव्हा मागे व्हिडिओ बनवलेला तेव्हा ही मावशी आणि ही दादा नव्हते आलेले वाटते त्या बाजाराला त्यावेळेला. आता हे आलेले आहेत आणि यांच्याकडे क्वांटिटी सुद्धा पाहू शकता, खूप सारी क्वांटिटी आहे आणि वेगवेगळ्या टाईपचे बोंबील आहेत. एकाच क्वालिटीचे भेटणार असे नाही तुम्हाला, वेगवेगळ्या क्वालिटीचे बोंबील आहेत. जसं घेणार तशा प्रकारे तुम्हाला इथे बोंबील भेटणार. मांदेली कशी दिली मावशी? दोनशे रुपये मांदेली आहे, दोनशे रुपये किलो भेटेल बघा इथे. आणि हे छोटी निर्ली बोंबील आहेत, मोठे आहेत हे, निर्ली नाही यांना सांगू शकत कारण की थोडेसे मोठे आहेत. हे कसे आहेत बोंबील?
पाचशे रुपये का? पाचशे रुपये के जी आहे. आणि ही बघा, ही निर्ली आहे, ही कशी आहे? तीनशे रुपये आहे का? तीनशे रुपये. प्राईस कमी जास्त होऊन जाईल, असं नाही की प्राईस सेम राहील, प्राईस कमी होईल. आणि ही बघा इथे मावशी आहे, यांच्याकडे येऊ शकता तुम्ही. आणि हा जवला कसा आहे?
जवळ तीनशे. चांगला जवळ ते
ती चांगला आहे बघा, याच्यामध्ये कचरा तुम्हाला काहीच दिसणार नाही, एकदम साफ आहे. थोडाफार तुम्हाला साफ करायला लागेल, जास्त साफ करण्याची गरज सुद्धा नाही. आणि हा सुकट कशी आहे? तीनशे रुपये सुकट आहे बघा इथे. आणि गेल्या वेळेस आले तेव्हा भाव सुद्धा जास्त होता, आता भाव सुद्धा कमी झालेला आहे. बोंबील कसे आहेत?
बोंबील सहाशे.
सहाशे रुपये आहेत बघा, सहाशे रुपये किलो. पूर्ण बाजारामध्ये तुम्हाला सेम भेटेल असं नाही, काही कडे तुम्हाला पाटीवरती भेटतो, काही ठिकाणी तुम्हाला किलोवरती सुद्धा भेटेल आणि काही ठिकाणी तुम्हाला शेकड्यावरती सुद्धा भेटू शकतात. इथे तुम्ही एकदा या, इथे इथे पाहू शकता छोटे छोटे वाटे सुद्धा लावलेले आहेत बघा, पन्नास रुपयाचे वाटे, छोटे छोटे वाटे सुद्धा आहेत. जर तुम्हाला जास्त क्वांटिटी नसेल घ्यायची तर तुम्ही छोटी क्वांटिटीमध्ये सुद्धा घेऊ शकता, इथे वाट्यावरती सुद्धा भेटते. सुकट कशी किलो आहे? साडेतीनशे रुपये किलो सुकट आहे बघा इथे. क्वालिटी बघा, मोठी सुकट आहे. आणि जवला कसा आहे तुमच्याकडे? तीनशे रुपये जवला आहे बघा. सगळीकडे क्वालिटीमध्ये डिफरन्स भेटेल तुम्हाला, सेम क्वालिटी भेटेल असं नाही. तीनशे रुपये सुकट आहे बघा ही, आणि क्वालिटी सुद्धा आहे, मोठी सुकट आहे. आणि जवला कसा आहे तुमच्याकडे? तीनशेच रुपये. जवला पण बघा सेम प्राइस मध्ये आहे, तीनशे रुपये मध्ये. आणि बोंबील बो पाचशे रुपये आहेत का? पाचशे रुपये किलो आहेत बघा बोंबील. तीनशे रुपये आहे बघा. कालीवावचा खारा कसा आहे? चारशे रुपये आहे का? चारशे रुपये के जी आहे बघा. सोड्याचा वाटा कसा आहे मावशी? तीनशे रुपये आहे बघा सोड्याचा. आणि ते जे छोटे वाटे आहेत ते पन्नास रुपयाचे आहेत.
काय
कशी आहे वाकटी तुमच्याकडे? किलोवर आहे का?
नाही असं वाटत.
वाट्यावरती आहे का? पाहू शकता इथे छोटी वाकटी सुद्धा आहे. कशी आहे वाकटी आई?
पन्नासचा वाटा.
पन्नासचा वाटा आहे बघा.
सुकट पन्नासचा वाटा.
बघा इथे वाट्यावरती सुद्धा भेटते. आणि सुकटची साईज मोठी आहे बघा, पन्नास रुपयाचा वाटा आहे. ही मावशी इथे तुम्ही येऊ शकता. आणि जवला कसा आहे तुमच्याकडे?
हा जवळ तीनशे पण अडीचशे दिला. पन्नास.
बघा जवला तीनशे रुपये अडीचशे रुपयामध्ये भेटून जाईल. आणि हे छोटे छोटे वाटे लावले आहेत पन्नास रुपयाचे. आता बघा या मावशीकडे आलोय आपण. मावशी कशी पाटी आहे तुमच्याकडे? ही पाटी कशी दिली? चारशे रुपये पाटी आहे. आणि साईजमध्ये बघा डिफरन्स आहे, साईज मोठी आहे. आणि ही कशी दिली? ती पण चारशेच आहे का? हे बघा ही पण चारशे आहे. ते मोठे आहेत आणि छोटे आहे, याच्यामध्ये क्वांटिटी जास्त भेटेल. आणि ही खालती वाट पाटे ही तीनशे रुपये पाटे आहे बघा. ह्याच्यामध्ये मोठे बोंबील आहेत, पाहू शकता तुम्ही. तीनशे रुपयाला मस्त पाटी लावलेली आहे मावशीने. मांदेली कशी दिली तुमच्याकडे?
दोनशे रुपयाला आहे का? बघा दोनशे रुपये मांदेली आहे, पाटी मोठी आहे, क्वांटिटी सुद्धा तुम्हाला भेटेल इथे. वावीचा खारा कसा लावला मावशी?
माझी ते आठशे रुपये, सातशे रुपये.
हे बघा, हे आठशे रुपये आहे. ही गोरी वाव, ही पिवली वाव आहे आणि काली वाव आहे. बघा वाकटी कशी आहे तुमच्याकडे आई?
अडीचशे.
अडीचशे रुपये आहे बघा वाकटी. किती असेल एका जुलक्यामध्ये?
बारा.
बाराचं एक जुलका भेटेल अडीचशे रुपयामध्ये. आणि ही मोठी पाटी कशी लावली मावशी?
बाराशे.
बाराशे रुपये पाटी आहे बघा, ही मोठी आहे, साईज पण बघू शकता पाटीची तुम्ही. मांदेलीची कशी पाटी आहे? तीनशे रुपये मांदेली आहे. पाहू शकता इथे तुम्हाला सर्व प्रकारचा मासा भेटेल, असं नाही की तुम्हाला एकच भेटेल, बोंबील भेटेल किंवा मांदेली भेटतील, सर्व प्रकारची मच्छी भेटते तुम्हाला सुकी इथे. चारशे रुपये किलो आहे बघा सुकटची क्वालिटी बघू शकता तुम्ही. तिथे मागे बघा तुम्ही क्वालिटी कशी होती व्हिडिओमध्ये आणि ह्या सुकटची क्वालिटी सुद्धा तुम्ही पाहू शकता. बोंबील कसे आहे तुमच्याकडे? ही चारशे रुपये आहे आणि ही तीनशे रुपये आहे बघा.
कमी जास्त करून देतात.
हां, प्राइस कमी जास्त होईल, प्राइस असं नाही की सेम राहील. प्राइस तुम्ही इथे या कमी करू शकता, इथे बार्गेनिंग सुद्धा होते, असं नाही की बार्गेनिंग नाही होत, कमी होईल प्राइस. मावशी पाटी कशी दिली छोटी?
दोनशे.
दोनशे रुपयाला पाटी आहे बघा. जर तुम्हाला छोटे साईजची आवडत असेल बोंबील तर छोटे साईजची सुद्धा इथे भेटतात, दोनशे रुपये.
पाचशेचे तीन दे. पाचशेला तीन पाटे दे.
पाचशे रुपयामध्ये तीन पाट्या भेटतील बघा. ह्या ही मावशी आहे बघा, इथे तुम्ही येऊ शकता बाजारामध्ये. आले ना इथे ब्रिज, त्याच्या इथे मधल्या भागामध्ये त्या मावशीचं दुकान आहे. वावीचा खारा कसा आहे तुमच्याकडे?
बाराशे रुपये किलो.
बाराशे रुपये. काली वाव आहे का?
काली.
बाराशे रुपये किलो आहे बघा ही. सुकट कशी दिली मावशी? तीनशे रुपये किलो आहे बघा सुकट ही. आणि हे बोंबील
तीनशे रुपये पाटे.
तीनशे रुपये पाटे आहे बघा ही बोंबलाची. पाचशे रुपयाला दोन भेटणार. वाकटी कशी आहे तुमच्याकडे?
दोनशे रुपये एक फुलका.
एक जुलका दोनशे रुपये. किती असेल एका जुलक्यामध्ये?
हा चौदा वाजता.
चौदा वाकट्या आहेत बघा दोनशे रुपयामध्ये.
डबा डबा तो सत्तर साठला दिलाय.
कसा डब्बा दिला जवल्याचा? सत्तरचा आहे, साठला दिला बघा. कमी होईल जर तुम्ही जास्त क्वांटिटी घेणार तर अजून कमी सुद्धा होऊ शकते, असं नाही की सेम आहे, क्वांटिटीवरती डिपेंड आहे. बघा या मावशीकडे सर्व जवळच आहे. भाऊ कसे दिले बोंबील? चारशे रुपये किलो.
ते त्यावाले ते वाले सातशे, हे वाले आठशे.
ते हे सातशे आणि आठशे बघा, हे सातशे रुपये किलो आहे आणि हे आठशे रुपये किलो आहे. साईजमध्ये डिफरंट आहे बघा, ही साईज मोठी आहे आणि बोंबील सुद्धा पाहू शकता, माझ्या बोटापेक्षा जाडा बोंबील आहे हा. वाकडी बोंबली चारशे रुपये आहे बघा ही. आणि हे बोंबील पाचशे रुपये. बघा एक किलोवरती आहे इथे, चारशे साडेतीनशे रुपयाला दिली. बघा प्राइस कमी होते, असं नाही की प्राइस सेम आहे. आणि जवला कसा आहे?
जवला गावठी जवला आहे पाचशे रुपये किलो.
गावठी जवला आहे बघा, पाचशे रुपये किलो. आणि हा तीनशे रुपये आहे. डिफरन्स काय एवढा?
गावठी हा खाडीचा आहे.
खाडीचा आहे का? हा बघा खाडीचा आहे आणि हा व्हाईट आहे आणि हा थोडासा तुम्हाला पिवळा दिसणार, रेड सारखा दिसणार. आणि हा बघा एकदम व्हाईट आहे. पाचशे रुपये दांडी आहे बघा ही, पाचशे रुपये के जी. आता मी दुसऱ्या साईडनं आलो आहे, पहिला त्या साईडनं होतो, आता ह्या साईडनं आलो आहे. आणि हा बघा इकडनं ब्रिज पासूनच इथे दुकानं चालू होतात. दादा कशी दिली वाकटी?
बाकी पाचशे रुपये
पाचशे रुपये आहे, पाचशे रुपये किलो आहे बघा, किलोवरती आहे इथे. आणि तिथे तुम्हाला जुलक्यावरती सुद्धा मिळते आणि सिंगल सुद्धा मिळते. आणि मांदेली कशी आहे?
मांदेली शंभर,
शंभर रुपये आहे बघा मांदेली. प्राईस पाहू शकता. आणि थोडाफार क्वालिटीमध्ये डिफरन्स भेटेल, सगळीकडे क्वालिटी सेम भेटेल असं नाही. आणि ही कशी दिली?
पावणे तीनशे,
बोंबील कसे आहेत?
बोंबील पाचशे,
बोंबील पाचशे रुपये किलो आहेत बघा, इथे किलोवरती आहे दादाकडे सगळं. हे पाहू शकता तुम्ही, बलोक आहेत. हे कसे दिले बलोक?
पाचशे रुपये किलो बोला.
पाचशे रुपये किलो आहे बघा हे बलोक. वावची साईज पाहू शकता तुम्ही. कशी वाव आहे दादा?
हजार रुपये किलो.
हजार रुपये आहे का? हजार रुपये किलो आहे बघा ही. आणि पिवली वाव आहे का?
पिवली वाव
पिवली वाव आहे बघा, हजार रुपये किलो आहे.
पाचशे रुपये किलो. पाचशे.
आणि हे मोठे पापलेट आहेत, हे कसे?
हे आठशे रुपये किलो पापलेट.
आठशे रुपये किलो हे पापलेट आहेत बघा. मोठे पापलेट बघा, आपण तिथे मागे आलो कुठलेच मोठे पापलेट नाही भेटले. या दादाकडे मोठे पापलेट सुद्धा आहेत, वावीची साईज सुद्धा मोठी आहे आणि इथे बलोक सुद्धा भेटतात. क्वालिटी खूप आहे दादाकडे, सगळ्या टाईपची मच्छी आहे.
हे सुरमई आहे पाचशे रुपये किलो.
सुरमईचा कसा आहे खारा? पाचशे रुपये किलो आहे बघा सुरमईचा खारा.
बांगडा तीनशे रुपये.
बांगडा तीनशे रुपये किलो आहे बघा.
काली वाव तीनशे.
कालीवाव तीनशे आहे
सुरमई मुशी पाचशे रुपये किलो.
आणि मुशी पाचशे रुपये किलो आहे बघा हे. ओके, दादाचं दुकान इथे शेवटला एकदम आहे आणि इथे क्वालिटी सुद्धा आहे आणि प्राइस मध्ये सुद्धा खूप कमी आहे. जर तुम्ही आले तर इथे दादाकडे येऊ शकता. आणि इथे तुम्हाला वाव पाहू शकता, खूप मोठी वाव आहे. मी आता पूर्ण मार्केट इकडनं आलो पण एवढी मोठी वाव कुठेच नाही भेटली, या दादाकडेच आहे बघा. येऊ शकता तुम्ही इथे. इथे बोंबीलची साईज पाहू शकता तुम्ही. मावशी कसे बोंबील दिले? नऊशे रुपये किलो आहे. आणि बोंबीलची साईज पाहू शकता तुम्ही, माझ्या अंगठा एवढा बोंबील आहे. दोनशे रुपये किलो मानलेले आहेत. पाहू शकता इथे गिरायक सुद्धा खूप आहे आलेला मावशीकडे या. आणि मावशीकडे सगळ्या टाईपची मच्छी आहे आणि क्वालिटी आहे, क्वालिटीमध्ये इथे मच्छी भेटते. वाकटी कशी आहे तुमच्याकडे?
वाकटे सहाशे रुपये किलो आहे.
सहाशे रुपये किलो आहे बघा वाकटी, साडेपाचशे रुपये. आणि प्राईस कमी होते, जास्त राहील असं नाही. आता प्राईस जे सांगतात तुम्ही याल त्यावेळेला कमी सुद्धा होऊ शकते, जास्त सुद्धा होऊ शकते, कारण की तुम्ही कधी येता त्याच्यावरती आहे. जर तुम्ही एक आठवड्यानंतर आले तर तुम्हाला स्वस्त भेटेल, त्याच्या लेट आले तर सुद्धा महाग सुद्धा होऊ शकते, नाही तर त्याच्यापेक्षा स्वस्त सुद्धा होऊ शकते.
बोंबील कसे आहे ते?
ते बी आठशे आहेत, मग ते नऊशे.
आणि हे नऊशे रुपये आहेत बघा. साईज मध्ये डिफरन्स आहे बघा.
दिवचं बोंबील आहे ते.
कुठले?
हे दिवचे बोंबील आहेत.
हा का?
हां, नाही खायला वाईस लागत नाही.
आणि छोटे बोंबील आहे पाचशे रुपये किलो आहेत.
हा, हे पाचशे रुपये किलो आहे.
जवला कसा आहे?
जवला अडीचशे रुपये किलो.
अडीचशे रुपये किलो जवला आहे बघा. आणि मी मार्गशीर्षमध्ये आलेलो तेव्हा प्राइस जास्त होती, आता कमी झालेली आहे उलट. उपास असून सुद्धा तेव्हा जास्त होती प्राइस आणि आता उपास नाही आहे तरी सुद्धा स्वस्त आहे बघा. इथे वावीचा खारा पाहू शकता तुम्ही. काली वाव आहे का दादा?
येलो कलर
येलो आहे का? येलो कलरची वाव आहे बघा. कशी दिली?
ही हजारवाली आठशे रुपये किलो.
हजारवाली आहे, आठशे रुपये किलोमध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि क्वांटिटी जास्त घेतली तर अजून प्राइस कमी सुद्धा होऊ शकते, असं नाही की प्राइस सेम राहील.
ही आठशे रुपये.
हे वावीचा खारा आहे ना यो?
ही वाव काली वाव, ब्लॅक वाव, ही सहाशे रुपये किलो.
ब्लॅक वावी कशी दिली? सहाशे रुपये किलो वाव आहे बघा.
नाव सांगा तर शंभर कमी, पाचशे रुपये.
हा बघा, हे दादा सांगतात जर माझा ब्लॉग बघून जर कोण आला आणि सांगितलं इथे तर प्राइस कमी सुद्धा करतील ते बोलतात. जर तुम्ही माझा ब्लॉग पाहून येणार असणार तर तुम्ही इथे दादाला नाव सांगू शकता, संदीप पाटील ब्लॉग. दादा कमी करतील, तसे सुद्धा कमी होते, असे नाही की माझं नाव सांगल्यावरच कमी होईल, कमी सुद्धा होऊन जाईल. बागडा कसा आहे?
बागडा तीनशे रुपये किलो. गोवा बागडा रत्नागिरी,
तीनशे रुपये कि रत्नागिरीचा आहे बघा. हा क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी आहे दादाच्याकडे. आणि हे पापलेट मोठे आहेत बघा, एवढे मोठे पापलेट आता मी तिथे मागे पाहिले, तिथे पण एवढे मोठे नव्हते, छोटे होते. हे कसे दिले?
हे हजार रुपये किलो,
हजार रुपये किलो आहे बघा हे. आणि छोटे आठशे रुपये किलो आहे बघा.
आठशे रुपये. ही डोमेली आहे, बागडा शिंगाडा आहे, मोठी सुरमई पण आहे.
मोठी सुरमई बघा, इतकी मोठी सुरमई आपण कधीच कुठे पाहिली नाही त्या मार्केटमध्ये. दादानी पहिल्यांदा आणलेली. कशी आहे दादा ही? आठशे रुपये आहे का? पाहू शकता आठशे रुपयाची सुरमई आहे. हे बघा, हे दादा आहे तिथे ब्रिजच्या इथं त्यांचं दुकान आहे. थोडंसं पुढे यायला लागेल तुम्हाला आणि ते त्यांचं दुकान आहे. प्राइस पण सुद्धा इथे कमी आहे, प्राइस असे जास्त आहे असं नाही. हा मासा वेगळा आहे का दादा? गोल मासा आहे का? गोल मासा कसा आहे? आठशे रुपये आहे, एक किलो सहाशेला भेटेल बघा. हे पाहू शकता इथे तुम्ही छोटे व्यापारी सुद्धा येतात, हे होलसेलर आहेत, रिटेलर सुद्धा येतात, ते नेतात इथून मच्छी आणि त्यांच्या ठिकाणी गावी ठिकाणी सुद्धा विकतात. कारण की ह्या बाजारामध्ये तुम्हाला प्राइस कमी भेटेल, क्वांटिटी सुद्धा भेटते आणि क्वालिटी सुद्धा आहे प्राय माशाची. विष्णू पाटील टेंबोली, हे बघा टेंबोली गावचे आहेत हे आणि हे रिटेलर आहेत, इकडनं घेऊन जातात माल आणि किराणा दुकान आहे यांचा.
किराणा दुकान आहे, आणि त्याचे पाटलेवाले वगैरे येतात, त्यांच्यासाठी मच्छी ठेवलेली आहेत वाट्यात, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये वाटा असला असं.
बघा इकडनं ही मच्छी नेतात आणि विकतात. म्हणजे तुम्ही पाहू शकता किती स्वस्त मच्छी आहे इथे भेटते खारबावच्या बाजारामध्ये. आणि हा बाजार फक्त बुधवारी असतो, असं नाही की डेली असतो, फक्त बुधवारी असतो. तुम्ही बुधवारी या आणि या मार्केटमध्ये तुम्ही फिरू शकता आणि सुकी मच्छी घेऊन जाऊ शकता. चौदाशे रुपये बघा. हे सोडे आहेत काय? सोडे आहेत बघा, हे मोठे सोडे आहेत, चौदाशे रुपये. आणि छोटे हजार रुपये बघा, हजार रुपये किलो ना, किलो आहे बघा इथे. वाकटी कशी दिली मावशी?
ही मोठी छोटी छोटी शंभर रुपयाला एक आहे बघा.
छोटी शंभरला एक,
आणि ही मोठी कशी आहे?
दोनशेला एक,
दोनशे रुपयाला एक आहे. एका जुलक्यामध्ये किती असतील?
बारा
बारा असतात बघा.
म्हणजे असं काय पाचशेला तीन देतो.
कमी जास्त होईल बघा. इथे प्राइस असं आहे नाही की स्वतः सांगतात इथे जे विकतात ते की इथे प्राइस कमी जास्त होईल. तुम्ही एकदा इथे या आणि व्हिजिट करा. सुकट कशी दिली तुमच्याकडे?
साडे तीनशे लावले,
साडेतीनशे रुपये बघा आणि तीनशे रुपये लावले. आणि ही छोटी पानकावली
साडेतीनशे पण तीनशे लावले.
साडेतीनशे रुपये बघा, तीनशे रुपये लावले. बा हे कसं आहे बांगडा? शंभर रुपये आहे बघा. वाट्या वाट्यावरती सुद्धा इथे तुम्हाला भेटेल. बोंबील कसं आहे?
हे पाठीवर दोनशेला पाठी, पाचशेला पाठी.
हे बघा दोनशेला आणि पाचशे रुपयाला आहे.
जवळ अडीचशे रुपये किलो आहे.
अडीचशे रुपये किलो आहे बघा इथे जाऊला. आणि सुकट कसे आहे तुमच्याकडे?
फुकट साडेतीनशे, तीनशे दिली, जवळा दोनशे दिला.
साडेतीनशे रुपये सुकट आहे. हे पन्नास रुपयाला वाटे लावले आहेत छोटे छोटे. जर तुम्हाला जास्त नसेल क्वांटिटीमध्ये पाहिजे असणार तर इथे छोट्या क्वांटिटीमध्ये सुद्धा भेटेल. ते वाट्यावरती छोटे छोटे वाटे सुद्धा लावलेले आहेत. पन्नास रुपयाचे वाटे असतात. सर्व प्रकारची मच्छी आहे, सर्व पन्नास पन्नास रुपयाचेच वाटे आहेत. सहाशे रुपये किलो आहे. आणि वाव कशी लावली? पिवली वाव आहे ना?
त्या दिवशी पण ब्लॉग
सोळाशे रुपये आहे आणि बाराशे रुपये आहे. सगळ्या प्रकारचा इथे खारा भेटतोय बघा. मोठा स्टॉल आहे ह्या दादांचा. जवला कसा आहे?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये आहे बघा किलोवरती. आणि डब्यावरती पण देता का तुम्ही?
डबा पन्नास.
पन्नास रुपये डब्बा आहे बघा. तिथे मागे सत्तर होता, साठ होता, इथे पन्नास रुपये बघा. पूर्ण बाजार फिरणार ना तर प्राइस तुम्हाला कमी जास्त भेटेल, सेम प्राइस भेटेल असं नाही इथे. ताई हे बोंबील कसे आहेत?
दोन हजार रुपये पाटी.
दोन हजार रुपये पाटे आहे बघा. हे मोठे बोंबील आहेत आणि पाटी सुद्धा मोठी आहे. हे पण दोन हजाराच आहेत का? आणि ही छोटी पाटी कशी लावली?
ती पाचशेला.
पाचशे रुपयाला आहे बघा ही छोटी पाटी. आणि ही त्याच्यापेक्षा छोटे आहेत काय? ही तीनशे रुपये आहे बघा. हे वाकटी कशी आहे?
ती साडेतीनशे, तीनशेला लागेल.
साडेतीनशे रुपयाला एकच झुलका भेटेल, एक झुलका भेटेल बघा साडेतीनशे रुपयाला. तीनशे रुपयाला लावणार. प्राइस कमी जास्त होईल, तुम्ही एकदा या इथे व्हिजिट करा. हे बघा बाराशे रुपये हजार रुपयाला देणार, दोनशे रुपये तर डायरेक्ट डिफरन्स बघा तुम्ही पाहू शकता. पाटी किती मोठी आहे बघा, माझ्या हातामध्ये बघा किती वजन लागते, एकदम वजन आहे. याच्यामध्ये जवळपास अजून कमी सुद्धा होतील बघा, तुम्ही घेणार ना त्यानुसार इथे आहे. आता बघा मी तिथे बाजारून शेवटून तिथून फिरून फिरून आलो, परंतु या इथे आलो तर बघा प्राइस कमी सुद्धा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो मी पूर्ण बाजार फिरा तुम्ही एकदा या इथेही मावशी पाहू शकता तुम्ही, या मावशीकडे येऊ शकता तुम्ही. आठशे रुपयाला दिली बघा ही सुकट. क्वांटिटी बघा इथे जास्त क्वांटिटी आहे. मागे आपण पाट्या पाहिल्या त्या छोट्या होत्या, ही पाटीची साईज पण मोठी आहे. आणि हे कसे दिले?
हे बघा पाचशे रुपयाला. आणि पाटीची साईज पाहू शकता तुम्ही किती मोठी पाटी आहे पाचशे रुपयामध्ये. आणि याच्यामध्ये क्वांटिटी जास्त आहे बघा, क्वालिटीमध्ये तुम्हाला डिफरन्स भेटेल पण क्वांटिटी तुम्हाला जास्त भेटते इथे. काही काहींना बघा छोटे बोंबील आवडतात. छोटे बोंबील कसे दिले? तीनशे रुपयाला बघा हे छोटे बोंबीलची पाटी आहे. आणि ह्याच्यामध्ये कमी सुद्धा होतील, कमी होतील ना असे, कमी सुद्धा होतील. हे बघा पाचशे रुपये पाटी आहे. आणि ही पाटी छोटी आहे, ते कशी दिले?
चारशे रुपये.
हे बघा चारशे रुपये आहेत. आणि मोठी पाटी
मोठी पाटी पंधराशे.
पंधराशे रुपये पाटी आहे. बघा मोठी पाटी आहे म्हणून पंधराशे रुपये आहे.
तर हा होता खारबावचा बाजार आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले आहे की कशा प्रकारे तुम्ही ह्या बाजारामध्ये व्हिजिट करू शकता, कशा प्रकारे जाऊ शकता आणि मार्गशीर्ष नंतर दोन हजार सव्वीस मध्ये सुक्या मच्छीचा काय रेट आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगितले आहे. सध्या तर तुम्ही मच्छीचा रेट पाहू शकता, खूप जास्त स्वस्त आहे, काही ठिकाणी महाग सुद्धा आहे आणि ते तुम्हाला क्वालिटीमध्ये डिफरन्स सुद्धा भेटेल. तुम्ही क्वालिटी पहा, तुम्हाला कुठल्या क्वालिटीची मच्छी पाहिजे त्यानुसार तुम्ही इकडनं मच्छी खरेदी करू शकता. आणि आजचा जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असणार तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.